पावसामुळे पूर्णाईने रुद्ररूप धारण केलेले आहे. पूर्णाईला नमस्कार करून आपण पुढे जाऊया. मुक्ताईनगर कुराकाकोडा रस्त्याने पुढे गेल्यावरती चारठाणा गावाचा फाटा लागतो. चारठाणा या गावापासून 1 किलोमीटर अंतरावरती सातपुडा पर्वत रांगेमध्ये हे मंदिर आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या UK comedy and vlog या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे जळगावदर्शन या सिरीजमधील भाग 18वा. सध्या नवरात्र पर्व सुरू आहे आणि या नवरात्र पर्वामध्ये आई जगदंबेची आराधना केली जाते, पूजा केली जाते. पण आज आलेलो आहोत आई भवानीचे दर्शन करण्याकरिता चारठाणा येथे एक ऐतिहासिक मंदिरामध्ये. तर चला आई भवानीचे दर्शन करू आणि येथील मंदिराचा इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न करू.
मंदिराच्या सुरुवातीलाच जुन्या खांबांचे अवशेष दिसतात. यांवरती देवी देवतांच्या मूर्ती तसेच नक्षीकाम कोरण्यात आलेले आहे. तपोवन श्री भवानी माता मंदिर चारठाणा. मंदिराच्या गाभाऱ्याजवळ श्री गणपती तसेच श्री सरस्वती मातेची मूर्ती आहे. मंदिराच्या द्वारावरती नक्षीकाम तसेच देवी देवतांच्या मूर्त्या ह्या कोरण्यात आलेल्या आहेत. तसेच द्वाराच्या वरच्या बाजूला नवग्रहांच्या मूर्त्या कोरण्यात आलेल्या आहेत आणि द्वारावर श्री गणपतींची मूर्ती कोरण्यात आलेली आहे. मंदिराच्या मध्यभागी महादेवाची पिंड आहे. ओम नमः शिवाय. यानंतर समोर श्री लक्ष्मीनारायण यांची मूर्ती आहे. मूर्तीच्या खालील दगडावरती सुद्धा चांगले कोरीव काम करण्यात आलेले आहेत. तसेच मूर्तीच्या आजूबाजूला सुद्धा कोरीव काम करण्यात आलेले आहेत आणि मूर्तीच्या वरच्या भागाला श्री विष्णूंचे अवतार दाखवण्यात आलेले आहेत. यानंतर मंदिरामध्ये श्री भवानी मातेची मूर्ती आहे. येथे श्रावण महिन्यामध्ये तसेच नवरात्रीमध्ये खूप दुरून दुरून भाविक दर्शन घेण्यासाठी येत असतात. हे खूप प्राचीन मंदिर आहे. मंदिरामध्ये दगडी खांब असून त्यावर सुद्धा नक्षीकाम करण्यात आलेले आहे. जाणकारांच्या मते हे मंदिर 11व्या ते 12व्या शतकातील असू शकते.
हा मंदिराचा मागील भाग आहे आणि हे पूर्ण जे मंदिर आहे ते पाषाणा म्हणजे पूर्ण दगडामध्ये बनवलेलं आहे. याच्यावरती खूप सारं असं कोरीवकाम करण्यात आलेलं आहे आणि हा मंदिराचा वरती घुमटाकार असा हा कळस आहे आणि याच मंदिराच्या मागे ह्या साईडला हा विस्तीर्ण असा तलाव आहे.
मुक्ताईनगर तालुक्यातील चारठाणा हे निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं एक पर्यटन स्थळ आहे. येथे घनदाट जंगल, विस्तीर्ण तलाव पाहायला मिळतो. हे एक निसर्गरम्य ठिकाण आहे. तलावाकडे जाण्याचा रस्ता.
पाऊस सुरू झालेला आहे इकडे आणि खूप म्हणजे असं आभाळ झालेलं आहे आणि एवढा पाऊस येतोय आता, म्हणजे खूप मोठा असा तलाव आहे इथं या ठिकाणी फॉरेस्टमध्ये. हे जे क्षेत्र आहे हे संपूर्ण वन विभागाअंतर्गत येत असतं. तर हा वन विभागाचाच इथं तलाव आहे, मी तुम्हाला दाखवतो आता. हा पूर्ण तलाव आहे. या तलावामध्ये या वन विभागामध्ये असलेले वन्य प्राणी येथे पाणी पिण्यासाठी येत असतात, तेव्हा इथं व्याघ्रदर्शन, इतर प्राण्यांचं दर्शन होत असतं. पाऊस सुरू आहे. हे सर्व असं गार्डन तयार केलेलं आहे इथं पर्यटन स्थळ म्हणून. हे क्षेत्र पर्यटन विकास याच्यामध्ये येतं.
लहान मुलांना खेळण्याकरिता येथे गार्डन तयार करण्यात आलेले आहे. संपूर्ण वन परिसर असल्यामुळे येथे सापांपासून तसेच वन्य प्राण्यांपासून सावधानतेचा माहिती देण्यात आलेली आहे.
तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि हां, तुम्ही आपल्या चॅनलवरती असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्याकरता चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय माता दी.